नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, महाराष्ट्र विनियमन अधिनियम 2024 सन 2024-25 अनुदान वितरण शालेय शिक्षण विभागाचा हा शासन निर्णय झालेला आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे बघा. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे, आयुक्त क्रीडा विभाग सेवा महाराष्ट्राचे पुणे, सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आता याच्यामध्ये प्राथमिक शिक्षण, नंतर प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण या स्तरावरील जे शिक्षक आहेत त्यांच्या डिसेंबरच्या वेतनासंबंधीची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये खाली काय म्हटलेलं आहे बघा आता. सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतूद विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतेही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. 1 मे 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्यांना अर्जदारास अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेळोवेळी निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती मंजुरी यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता देऊन अनुदान अदा करावं. ज्या अनुदान वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेश आवश्यकता अशा तरतुदी वितरित करताना भाग 1 उपविभाग 3 अनुक्रमांक 4 नियम 27(2) अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेचे आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान द्यायचे त्याचे अनुदान निधन झाल्याशिवाय वितरित करू नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांचे अनुदान वित्तीय करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनाला येणाऱ्या असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. याच्यात डिसेंबरच्या पेमेंट संबंधी सविस्तर माहिती आलेली आपल्याला समजलं असेल की वेतन होणार आहे. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.